अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण बळीराजा कृषी सेवा केंद्र यांचे प्रोपायटर योगेश नवले साहेब यांच्या प्लॉटवरती आलो. शेतकरी मित्रांनो, ह्याच प्लॉटवरती अठरा अ, जुलैला या ठिकाणी आप- आलो होतो.
हो.
अठरा जुलैला. आज अठरा जुलैनंतर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, आज सतरा नोव्हेंबर आहे, म्हणजे चार महिन्याला एक दिवस कमी आहे.
चार. चार.
अशा परिस्थितीला ज्यावेळेस अठरा जुलै अठरा जुलैला आपण या ठिकाणी यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये केरन कंपनीची साथ घेतली होती, त्यावेळेसचा प्लॉट फोटोमध्ये तुम्हाला दिसतोय, आपण शूटिंग केली होती. पण आताचा जर प्लॉट पाहिला तर अं, तुम्हाला काय बदल वाटतो बरं? चार महिन्यात काय ग्रोथ आहे?
आता एकदम एकदम छान ग्रोथ आहे.
हा.
एवढी ग्रोथ आतापर्यंत मी एवढं विजिट मारतो पण एवढी ग्रोथ कोणाची भेटली नाही.
म्हणजे चार महिन्यामध्ये तर स्वतः स्वतः अं, कृषी सेवा केंद्र स्वतःचा आहे, स्वतःच्याच प्लॉटवरती या ठिकाणी त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेतलेलं आहे.
चार महिन्यामध्ये
सगळ्यात महत्त्वाचं, माती जी होती आपली पूर्वी, बरोबर आहे, ही माती आपली कशी वाटायची बरं माती?
हो. एकदम चिकट होते.
हा, माती या ठिकाणी जर बघितली तर अशी चिकट माती होती. ही जी माती आहे, त्या माती अशी, तर माती अशी चिवट असायची. आता हे रान भरलंय, भरणी केली, बरोबर?
हो.
आता माती कशी वाटते तुम्हाला? सुट्टी सुट्टी. नंतर एक चार महिन्याची जी बुंदा झालाय, म्हणजे पहा, पहिलं हे असं पिल्लू होतं हे साईडला, बरोबर?
हो.
चार महिन्यापूर्वी. आता चार महिन्यात ही जे बुंदा असा तयार झालाय, नंतर हे पानांचा आकार, काळोखी, चकाकी चकाकी कशी वाटते?
खूप छान, अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आहे.
रिझल्ट एकदम उत्कृष्ट.
टॉप
तर सोमनाथ सर पहा, हे पान दाखवा बरं, हे. इथे उभा तुम्ही तुम्ही थांबा सर. हे पाहू शकता, हे पानाचा आकार पहा. सर तुम्ही आता, तुमचं नाव काय सर? महेंद्र मोहिते. कसं वाटतं सर तुम्हाला चार महिन्याचा प्लॉट? म्हणजे त्याची बुंद्याची साईज आणि पानं वगैरे चकाकी आहे. योगेश सर, तुम्ही पूर्ण समाधानी आहात?
हो, शंभर टक्के समाधान.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सुद्धा असेच केळीचं आपला भरघोस पुढं उत्पादन काढायचं असेल तर निश्चित आपण सुद्धा अं, कृषी सेवा केंद्र बळीराजा इथं, अं, भेट देऊ शकता.
बळीराजा.